सभापती महोदया, माननीय मंत्री महोदयांनी आत्ताच्या चालू अधिवेशनामध्ये एक आश्वासन या सभागृहामध्ये दिलं की जे चोवीस नोव्हेंबर दोन हजार एक पूर्वीचे अठ्ठ्याहत्तर महाविद्यालय पारंपरिक कोर्सेस करणारे त्यांची एक शेवटची सही राहिली आहे अनुदानासाठी.
पुढचा आठवडा सुरू करायचा. नक्षलवादी तर काहीच नाही.
तर आज हे बोलून सुद्धा एक आठवडा झालेला आहे. तर मला पुन्हा पुन्हा मंत्री महोदयांना विचारायचं आहे, चारशे बारा दिवस झाले हे सगळी मंडळी आंदोलनाला बसलेली आहेत, चारशे बारावा दिवस आहे. रोज उठून आम्हाला त्या सगळ्यांना फोटो पाठवतात की कसे ते पावसामध्ये पेंडॉल टाकून बसलेले आहेत. तर माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की शेवटची सही कोणाची राहिली आहे ती कृपा करून लवकर हा निर्णय लागून त्यांना कधीपर्यंत अनुदान मिळेल हे आपण कृपया सांगाल का?
आंदोलन चालू आहे त्यांचं असं
चारशे बारा दिवस झाले, चारशे बारा दिवस.
या याला म्हणतात की आपल्याला जो हवा आहे तो विषय कुठेही कसा युक्तीने घुसवणार. हा विषय चालला आहे महाराष्ट्राच्या सगळ्या गुणवत्ता शिक्षण शिक्षणाच्या मला नाही, त्यांनी प्रश्न जो विचारला आहे त्याचं उत्तर मला माहिती असल्यामुळे त्या चौकटीत जेवढं देता येईल, कारण त्यांनी विचारलं की कोणाची सही राहिली आहे.
परवाच्या.
आता हे खरं म्हणजे लोकप्रतिनिधी निवडून येणाऱ्यांना माहिती आहे की फायनान्सची सही राहिलेली आहे. त्यामुळे हा मुद्दाही या निमित्ताने सांगतो की दोन हजार एकला दोन हजार एकच्या आधी त्यावेळच्या मंत्रिमंडळाने निर्णय केला की आता या आज जी आहेत त्यांना ग्रँट देऊन टाका, पण दोन हजार एक नंतर कुठल्याही महाविद्यालयात ग्रँट द्यायची नाही. आणि आपण दोन हजार एक नंतर विशिष्ट महाविद्यालय म्हणजे नक्षल भागातली, नक्षल भागातल्या मुलींची असं सोडलं तर कोणाला अनुदान दिलं नाही. त्यामुळे दोन हजार एकच्या आधीच्या सगळ्यांना द्यायला पाहिजे. अठ्ठ्याहत्तर महाविद्यालय वेगवेगळ्या कारणाने राहिली. आता ती राहिली राहिली म्हणजे किती दिवस राहिली तर दोन हजार एक ते दोन हजार चोवीस राहिली आणि सातत्याने त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. कुठलंही सरकार त्याच्यावर निर्णय घ्यायला तयार नाही. शेवटी हे सरकार आल्यानंतर मी असा निर्णय केला की याचा भार किती येतोय तो काढून आपण सरकारला म्हटलं पाहिजे की कोणाच्या चुकीमुळे राहिली असेल तर राहिली आहेत आणि त्याचा सगळा एक्झरसाईज आम्ही पूर्ण केला आहे आणि ती फायनान्सकडे फाईल आहे. फायनान्सने त्याच्यावर सही केली. त्याचा आम्ही वेगळे प्रस्तावही मांडले की या सगळ्या अठ्ठ्याहत्तर महाविद्यालयामध्ये पहिल्याच फटक्यात सगळ्या पदांना परवानगी देऊ नका, निम्म्यांना द्या, एक चतुर्थांश द्या, आज जे आहेत त्यांना कंटिन्यू करा. कारण पुढचा मुद्दा फार मोठा आहे की परवानगी मिळाल्यानंतर सुद्धा आज जे आहेत त्यांचं एजबार झालं आहे का, त्यांचं क्वालिफिकेशन आहे का, त्या काळात क्वालिफिकेशन नव्हती आता आहेत, त्याचे खूप विषय आहेत. रिझर्वेशन्स नावाचा विषय आहे, काही त्या त्या काळात रिझर्वेशन बघितली नाहीत, पण तो पुढचा विषय आहे. आत्ता त्यांना अनुदान दिलं पाहिजे याबद्दल सरकार सकारात्मक आहे आणि अर्थ खातं यावर किती बोजा पडतो आहे, वेगवेगळ्या अनेक योजना ज्या आपल्या येत आहेत त्या पाहता त्याची परवानगी देईल. त्यामुळे हा पूर्णपणे स्कोपच्या बाहेरचा विषय झाला, पण हा स्वायत्त विद्यापीठ नावाचा विषय महत्त्वाचा असल्यामुळे एखादा प्रश्न विचारण्यातून सुद्धा न लक्षात आलेली एखादी गोष्ट लक्षात येऊ शकते.
किशोर दराडे, दोन मिनिटात प्रश्नोत्तराचा तास संपणार आहे, त्यामुळे एका मिनिटात विचारा प्रश्न.
धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदय, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. पाच पाच वेळेस सरकारने इन्स्पेक्शन केलेलं आहे या संदर्भातलं, पाच वेळेस इन्स्पेक्शन केलेलं आहे आणि साधारणतः हजार ते पंधराशे लोक आहे गेले चोवीस वर्षापासून त्यांना एक रुपया सुद्धा, दादा पाच वेळेस सरकारने इन्स्पेक्शन केलेलं आहे. ह्या सिनियर कॉलेज अठ्याहत्तर कॉलेजेस आहे, याचं सरकारने पाच वेळेस इन्स्पेक्शन केलेलं आहे आणि एक वर्षापेक्षा जास्त दिवसापासून आझाद मैदानामध्ये ते उपाशी उपाशी पोटी राहता. म्हणून एक हजार ते बाराशे लोक आहे, यांना न्याय कधी देणार आणि आपणच त्यांचे दाते आहात, म्हणून आपल्याला विनंती करतो का लवकर आठ दिवसाच्या आत जर हे काम झालं तर बिचारे सुखरूप आपल्या घरी जातील असं मला वाटतं.
माननीय सभापती महोदयांनाच विनंती करेन, सूचना नाही त्यांना मी सूचना करू शकत नाही की तुम्ही जरा याविषयी लक्ष घाला.
काय नाही ताई, नाही आता त्यांची हे बघ मंत्री,
आपण मागणं येणाऱ्यांना सगळ्यांना अनुदान देतोय, पण हे आणि चोवीस वर्ष म्हणजे किती वर्ष झाले म्हणजे.
नाही नाही मंत्री सकारात्मक आहेत आणि चोवीस वर्षानंतर न्याय नक्की मिळेल असं खात्री मला तर वाटते. त्यामुळे मी लक्ष देण्यापेक्षा दादा तुम्ही पैसे म्हटलं की कुठून मार्ग काढून काहीतरी प्रश्न सोडवता, मुलींच्या उच्च शिक्षणासाठी ते होईल की नाही प्रश्न होता, पण ते तुम्ही केलं सगळं, त्याच्यामुळे मला असं वाटतं याच्यात सुद्धा नक्की मार्ग. धन्यवाद. ठीक आहे, आपला प्रश्नोत्तराचा तास संपलेला, एक वाजून दोन मिनिट.